या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया शेअर बाजारातून जास्त नफा मिळवून देतो असे ऑनलाईन आमिष दाखवून वेगवेगळ्या फर्मच्या नावानं वेगवेगळ्या चालू बँक खातं उघडून त्यावर लोकांकडून रक्कम प्राप्त करून लोकांची फसवणूक करणाऱ्यास आमगाव पोलिसांनी मुंबई येथून ताब्यात घेतले. तक्रारदार दिलीपकुमार अशोक मटाले, राहणार शिवणी, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया यांनी शेअर मार्केटच्या नावाखाली फसवणूक झाल्याबद्दल दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन आमगाव या ठिकाणी दिनांक 26 जून 2023 रोजी अधिनियम क्रमांक 205/2023 कलम 420 34 भादवी सह कलम 66/क 66/ड माहिती तंत्रज्ञ अधिनियम 2000 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर गुन्ह्यातील आरोपी व पाहिजे असलेला संशयित आरोपीचा शोध घेण्याकरता पोलीस स्टेशन आमगाव येथील पोलीस पथक मुंबईकरता रवाना करण्यात आलं होतं. पोलीस पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेंद्रे व पोलीस शिपाई साबळे हे मुंबई या ठिकाणी आरोपीचा शोध करत असताना आरोपी हा वारंवार आपले मोबाईल क्रमांक बदलत असल्यानं आरोपीचा शोध घेणं अवघड जात होतं. असं असताना सुद्धा पोलीस पथकानं वरिष्ठांनी दिलेल्या निर्देश सूचना मानवी कौशल्याचा वापर करून प्राप्त गोपनीय माहिती व गुन्ह्यातील आरोपीचे तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीची तांत्रिक माहितीचं विश्लेषण करून शेअर मार्केटच्या नावाखाली जास्त नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवून वेगवेगळ्या फर्मच्या नावानं वेगवेगळ्या चालू बँक खातं उघडून त्यावर लोकांकडून रक्कम प्राप्त करून लोकांची फसवणूक करणारा आरोपी नामे कल्पेश सतीश मिश्रा, वयवर्ष 38, राहणार सांताक्रूज मुंबई यास त्याच्या राहत्या घरून दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सांताक्रूज पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाच्या मदतीनं छापा टाकून पहाटे ताब्यात घेऊन जेरबंद करण्यात आलाय. आरोपी सदर गुन्ह्यात दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक युवराज हांडे हे करत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या निर्देशान्वये व मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी आमगाव विवेक पाटील, पोलीस निरीक्षक युवराज हांडे, प्रभारी अधिकारी गोंदिया यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेंद्रे व पोलीस शिपाई साबळे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.